छत्तीसगडमध्ये मोबाईल ॲपद्वारे आयपीएलवर बेटिंग करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तीन बुकींना पोलिसांनी केलं अटक. क्रिकेटवर सट्टा खेळणं ही नवीन गोष्ट नाहीये. विशेषतः आयपीएल सुरू होताच बुकींच्या अनेक छोट्या टोळ्या सक्रिय होतात. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोनगाव कल्याण येथील एका हॉटेलमधून अशीच एक टोळी चालवली जात असल्याची माहिती पोलीस ठाण्याच्या खंडणी विरोधी पथकाला मिळाली होती. पोलीस ठाण्याच्या या पथकाने सापळा रचून छत्तीसगडमधून आलेल्या तीन बुकींना हॉटेलच्या खोलीतून अटक केलंय. आरोपी शानू बेरीवाल, विजय देवगण आणि रजत शर्मा हे छत्तीसगड येथून आले होते आणि शुभलभ ताज 777 आणि सुपर असिस्टंट नावाच्या ॲप्सद्वारे सट्टा घेत होते. छत्तीसगडमधील अनेक दुकानदार आणि व्यावसायिक या ॲप्सच्या माध्यमातून जोडले गेले होते. आता तिघे एकटे होते की कुठल्या तरी मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे भाग होते, याचा तपास पोलीस करतायत.
माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून त्याचा गैरवापर करून लोकांना ब्लॅकमेल करणं असाही प्रकार आपल्याला समोर येत असतो. या अनुषंगानं एक तक्रारदार, ज्यांचं की छोटेखानी बांधकाम व्यवसाय आहे, असे बांधकाम व्यावसायिक आपल्याकडं खंडणीविरोधी पथकाकडं आले होते. त्यांना एक आरोपी प्रसाद कुमार उत्तम भालेराव, वयवर्ष 33, हा राहणारा डायघरचा आहे. RTI activist म्हणून तो काम करत आहे आणि त्याच्यामध्ये ह्यांनी जे बांधकाम केलं याच्या अगेन्स्ट तुमच्या वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये तक्रारी करणार, तुमच्याविरुद्ध कारवाई करणार असं सांगून त्यांच्याकडून जवळजवळ 7,60,000 रुपयाची त्यांनी खंडणीची मागणी केली होती. या प्रकारची बातमी खंडणीविरोधी पथकाकडे आल्यानंतर स्पेशल टास्क फोर्सचे ACP Shekhar Bagade Saheb, ACP detection 2 Dongre Saheb, API Tarmale Saheb, API Gore Saheb, Rathod साहेब आणि कापडणीस साहेब यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी सदर जो आरोपी आहे याच्याविरुद्ध व्यवस्थित एव्हिडन्स गोळा करून, व्यवस्थित रेकॉर्डिंग करून, याच्यामध्ये फुलप्रूफ तयारी करून या जो खंडणीखोर जो आहे प्रसाद कुमार उत्तम भालेराव याला ट्रॅप करून याला अरेस्ट केलेला आहे. आणि याच्याविरुद्ध आता आपण शीळ डायघर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 874/24, 384, 385, 387, 506(2), 170 IPC याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो आरोपी आहे याला बरेच दिवस झालं पैसे त्रास देऊन पैसे मागत होता आणि समोर ट्रॅप आयोजित करून 5,60,000 स्वीकारताना त्याला आपण रंगेहात पकडलेला आहे. तर आता आपल्याला हा आरोपी कस्टडीमध्ये आहे. याच्या विरुद्ध आणखीनही काही याने अगोदर कुणाला त्रास दिलेला आहे आणि त्रास देऊनही कंप्लेनंट समोर आलेले नाही, अशा अँगलनेही तपास चालू आहे. आणखीन काही याच्यावरती आतापर्यंत तरी गुन्हे दाखल आहेत असं काही माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे, परंतु आणखीन काही लोकांना यांनी त्रास दिलेला आहे अगर कसे याबाबत तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी खंडणीविरोधी पथक ठाणे क्राईम ब्रँच यांनी या ठिकाणी केलेले आहे आणि सध्या तो आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, हा जो आरोपी हे जे.